गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाकडून मुंबई नाका पोलीस स्टेशनकडील मोबाईल चोरीचा गुन्हा अवघ्या चोवीस तासाच्या आत उघड. पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा व गुन्ह्यात वापरण्यात आलेली मोपेड मोटरसायकल पंचेचाळीस हजार रुपये असा एकूण एक लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून आरोपी ताब्यात. दिनांक तेरा सात दोन हजार पंचवीस रोजी गंगापूर पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथक रात्री स्टॉप अँड सर्च कारवाई करीत असताना एक इसम त्याच्या मोपेड गाडीने आनंदवल्लीकडे जात असताना त्यास थांबवण्याचा इशारा केला, परंतु त्याने सदर ठिकाणाहून पळ काढला. त्याचा पाठलाग करून त्यास पकडले असता त्याची अंगझडती घेतली असता पॅन्टच्या खिशात सॅमसंग कंपनीचा गॅलेक्सी चोवीस मॉडेलचा मोबाईल फोन मिळून आला. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतून गोल्फ क्लब या ठिकाणाहून मोपेड गाडीच्या डिग्गीतून मोबाईल फोन चोरी केल्याची कबुली दिली. सदर प्रकाराची मुंबई नाका पोलीस ठाणे येथे चौकशी केली असता मुंबई नाका पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन तीन प्रमाणे गुन्हा दाखल असल्याबाबत माहिती मिळाल्याने इसम नामे निकेत किशोर तिजारे, वय चौतीस वर्ष, राहणार गंगापूर रोड, नाशिक याच्या ताब्यातील मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीतून चोरीस गेलेला पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा गॅलेक्सी चोवीस मॉडेलचा फोन व त्याने गुन्ह्यात वापरलेली ॲक्टिवा कंपनीची ग्रे कलरची पंचेचाळीस हजार रुपये किमतीची मोपेड मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा जी बी चौऱ्याहत्तर तेरा असा एकूण एक लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणला. सदरची उल्लेखनीय कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ एक श्री किरणकुमार चव्हाण सो, सरकारवाडा विभाग श्री नितीन जाधव सो यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगवेंद्र सिंग राजपूत, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार वाहक गिरीश महाले, पोलीस अंमलदार सोनू खाडे, पोलीस अंमलदार गोरख साळुंके, पोलीस अंमलदार सुजित जाधव, पोलीस अंमलदार भागवत थविल, पोलीस अंमलदार तुळशीदास चौधरी, पोलीस अंमलदार तुषार मंडले, पोलीस अंमलदार सतीश जाधव अशांनी केली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास कामी मुंबई नाका पोलीस स्टेशन यांच्याकडे देण्यात आला आहे.